नमस्कार सर नमस्ते सर्व शेतकरी बांधवांचं ग्रीन प्लॅनेटच्या धरती मातेला वाचवा या अभियानामध्ये मी बल्लारनाथ शिंदे हार्दिक स्वागत करतो आज आपण कांद्याच्या प्लॉटमध्ये आहेत या कांद्यासाठी सुरुवातीपासून स्प्रे वगैरे सर्व आपलं ग्रीन प्लॅनेट टेक्नॉलॉजी वापरली आहे ते वापरल्यामुळं असं तुमचं पहिलंच वर्ष आहे नाही पहिलंच वर्ष हां ते वापरल्यामुळं काय फरक वाटतो आहे आणि सरांचा पलीकडे दुसरा प्लॉट आज आपण पाहिलाच त्यात आणि यात आणि इकडे दुसरं तुम बंधू असं तुमच्या त्यात काय फरक आहे आज, आज कुटली -कुटली आ, हे तुम्ही आम्हाला सांगायचं शेतकरी तर तुमचं पूर्ण नाव सांगा सर भगवान जगन्नाथ वाघ राहणार पिंपळगाव उज्जैनी तालुका अहमदनगर बोलला अहमदनगर तर आज तारीख आहे बावीस नोव्हेंबर दोन हजार वीस तर सर तुम्ही या प्लॉटसाठी कुठली कुठली प्रोडक्ट वापरली आपली भूमीपावर त्या आपलं त्यासाठी सरांनी वापरलेलं आहे आपलं पावर प्लॅन्ट भूमीपावर हे खत वापरलं बरोबर हेच खत वापरलं ना अच्छा दुसरं परत आ, ग्रेन सोसायटी ग्रो हा ग्रो ग्रो नाईट रुकिंग याचे फॉवर केलेले आहेत बरोबर किती फोव्हर नाही केलं सर एक फवारणी नाही केली एक फवारणी केली आणि बुरशीनाशक नाशक एफ सी हेच वापरले ना हां पी पी एफ सी वापरले आहे आणि ह्या सर्वसोबत स्प्रेड ऑल नाईन्टी वापरले बरोबर ना हे हां हे प्रोडक्ट हे प्रोडो एवढे वापरले आहेत हे प्रोडक्ट वापरल्यामुळे तुम्हाला काय फरक वाटतो सांगण्यासारखं कांदा म्हणजे इहरागार झालेला आहे आणि फुटवा व्यवस्थित आहे बरं आणि तुम्ही आता बोलता बोलता बोलले की सुद्धा जे दु तर कांदे आहेत ते चण्याच्या मानामध्ये बरोबर आहे आणि रोगराईचा विषय नाहीचे नाहीच आहे सर आपलं नाव काय सुधाम रघुनाथ आडाव सुधाम रघुनाथ आढाव बरं तुम्ही इथलेच इथलेच बरं तर तुमचा कांदा आहे सर हो आहे ना मग आज आपण तिकडे कांदा पाहिला तिकड़े तुम्ही इतर खतं वापरले इतर कंपन्यांची हो oh. <coughs> मग ह्या दोन्हीमध्ये काय फरक पडतो तुम्हाला वरती रासायनिक खतं वापरल्यामुळं आणि वारंवार बुरशीनाशक नाही का म्हणजे बुरशी पाडल्यामुळं त्याच्या माना बी एवढ्या काही खास नाही बनल्या आणि पाच सुद्धा वरून पिवळी पडून जळ पडल्याचा पूर्ण प्लॉट पिवळा पडत येतो आणि हे तुमचे प्रोडक्ट वापरल्यामुळं पाच सुद्धा हिरवे गार आहे पुढं कोलमटलेली नाही आणि सुद्धा जाड्यात बरं आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला इकडे फवार कमी करायला कारण का तर झाडाची प्रतिकार शक्ती वाढल्यामुळं आणि जमिनीतून आपण भूमपव टाकले त्यामुळे खालून जमिनीची ताकद वाढल्या मुळ आपल्याला त्याला जे इतर वरतून खर्च करायचे ते कमी झाले खर्च आज पूर्ण प्लॉट इकडे आली थोडस पूर्ण प्लॉटिंग घ्या बघा पूर्ण प्लॉट आपण विचार केला दोन घ्या पूर्ण चौक सुरु असं एक एक एकसारखा आहे पूर्ण प्लॉट आणि आता किती दिवसाला यायला दोन महिने पूर्ण सांग दोन महिने होतात एक चार पाच दिवसांनी बरोबर आहे थोडं पाठीमागे या तर दोन महिने बाकी बरोबर आहे आता आपण इथून पुढे साठायला सुरुवात करणार आहेत तर तुम्ही समाधानी आहेत का समाधानी आहे इतर जे शेतकरी आपले रासायनिक खत वापरणार आहे जे की आज रासायनिक खत इतका कांद्याला भाव असल्यामुळे इतका भयानक वापरत आहेत की ते लिमिटच्या बाहेर ज्याचा परिणाम थेट जमिनीवर होतो आणि जमिनीची सुपीकता ढासळ चाललेली आहे त्यामुळं तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय संदेश द्याल किंवा कडे वळलं पाहिजे की नाही वो कडे वळलं पाहिजे आणि रासायनिकचे डोस कमीच व्हायला पाहिजे तर धन्यवाद सर तुम्ही सुरुवात केलात सेंद्रिय शेतीला आणि ग्रीन पॅनेटचे प्रोडक्ट तुम्ही या आपल्या शेतीमध्ये वापरून आता सुरुवात केली त्याबद्दल मी कंपनीकडे आभारित करतो थँक्यू